काय माहित असेल तुला?
माहित नाही, बरोबर आहे.
माहितीये का ग?
हा.
इथं दिसते काय पाच सहा बाया चांगल्या.
हा.
अगं बिगर बुकाचा दागिना म्हणजे काय?
काय ग?
पूर्वी जुन्या बाया काय करत होत्या?
काय करत्या?
सकाळी उठल्या आंघोळ स्नान करायच्या, त्या तुळशी पशी जायच्या, त्या तुळशीला तांब्याभर पाणी ओतायच्या, कपाळी यावरलं शान लावायच्या,
आंघोळ स्नान करायच्या, तुळशी पशी जायच्या, बर. नाही, मेन लावायचे मेन.
अगं मॅन लावायच्या.
हा.
त्या मेनावा ऐवचलेनं कुंकुलीत होत्या.
बर.
आहे का त्या कुंकवाला बोक्स?
बरोबर आहे.
तेच बाय माणसाचा ऐवचलेनं बिगर बोकाचा दागिना.
कुंकावाला बघतो नाही. हा.
का ग मावशी?
हा.
नाही तर आताचा मॉडेल जमाना कसा ग?
कसा ग?
तुला माहित नाही?
नाही ना.
कुंकवाल्या गेल्या बाई,
टिकलीवाल्या आल्या बाई,
बाथरूमच्या भीती साऱ्या सुवासनी झाल्या.
सुवासनी झाल्या ग बाई.
ए मावशी, मी जर कधी बाजारामध्ये गेले पाच रुपयात पन्नास नवरे आणते बाई.
हो. हा. पन्नास नवरे?
अगं ते कसे देऊ?
पन्नास नवरे तुला झोप येऊन देतील का?
ए अगं ते कसे?
हा?
मी जर कधी बाजारामध्ये गेले पाच रुपयाचं टिकल्याचं पॉकेट घेणार.
कसे ग? हा. पाच रुपयाच्या टिकल्याचं पाकिट घेणार.
जर कधी लाल साडी घातली, लाल टिकली लावणार म्हणजे लाल नवरा होणार.
लाल साडी घातली, लालच नवरा होणार.
जर कधी पिवळी साडी घातली, पिवळी टिकली लावणार म्हणजे पिवळा नवरा होणार.
हा. पिवळाच नवरा होणार.
गळ्यामध्ये घातलं मगर मगर कुत्र,
मंगळसूत्र, मंगळसूत्र नाही, मंगळसूत्र.
अगं मनी मंगळसूत्र.
हा, तेच मग.
नाकामध्ये घातले नट बोल्ट,
नट बोलट घालणार तर हे घालतो चांगलं.
अगं नथ नाकामध्ये घातली नथ, हातामध्ये घातल्या तांगड्या, अगं बांगड्याच म्हंटले ना,
हा. नथ. चांगड्या का बांगड्या? बांगड्या म्हण. एवढं फाटकं
हातामध्ये घातल्या बांगड्या, कपाळी लावला बुक्का.
बांगड्या. बुक्का.
ए अगं मी विद्वान आहे.
तुझ्या आई बापाने शिकवलं तर का काही?
ए अगं तुमचे काका माझे मिस्टर ते शूटिंग काढू आले ते पंढरपूरचे वारकरी, म्हणून मी कुंकवाच्या खाली बुक्का लावते.
हा? हा. हसय. पंढरपूरचे वारकरी. खालून बुक्का लावला.
ए अगं कुंकवाच्या खाली बुक्का लावते.
हा, क- बर.
झाली माझी तयारी, तामकत टुपकत चालले मथुरे बाजारी.
झाली तयारी. बरं, झाली तयारी.
ओ ए निजा का निंगा?
चला निघा. काय झालं ग? निघा निघा.
अगं मावशी, हिला विचारलं काय घेतलं, तिला विचारलं काय घेतलं, मला विचारलं काय घेतलं, तू सुद्धा काहीतरी मालपाणी घे.
हा. काय ग? बर. ए पोरी, आता काय माझ्या म्हाताऱ्या माणसाचा काढी द्या.
काय ग मालाचं मालाचं नाव मग बाई
अगं मी म्हातारी झाले, मला एवढा बोजा निघल का? हा? माठ घेऊन एवढ्या डोंगरावरून जायचं हे आहे का नाही?
नाही निघाले तर काकाला घे ना संग.
नको नको, काकाला काका काकाला दम काढून घेईल माझा, आहे का नाही?
काकाला ऐकायला कमी वाटत ना हो काका जाते का हिच्या संग डब्ल्यू डब्ल्यू एफ खेळायला?
बॉक्सिंग बॉक्सिंग बॉक्सिंग.
बॉक्सिंग खेळा ऐक नाही. हे पोरी.
ते काय म्हणते, मी नको त्या मागच्या बाबा हात घालते, ते चांगले खेळत्या म्हणून.
हा.
तेव्हा तेव्हा समजलं आता हात करू आले. हे मावशी, झाली सगळ्यांची तयारी.
हा, हे पोरी, आज मी घेते.
ओ तू काय घेती?
मी नेसतानी नेसले बावरा,
आज नेसतानी नेसली बाई तू गोल गोल बावरा.
नेसतानी नेसले बावरा बाई, विक्रीला घेतला ना बाई.
ओ काय ग?
तुझ्या इथं नवरा चालले बाजारला.
ए अग माझ्याचा नवरा किती साल झाले वर जायले.
काय ग, वर गेलाय का?
का ग माझ्याचा नवरा घेती, हिच्याच्या नवरा काय करोना आला का?
हा हा, करोना आलाय का? तोही गेलाय वर.
झाली तयारी.
झाली तयारी.
किती वाजले?
दिवस उगवूनी किती वर आला, बाजार मथुरेचा पुढं तर गेला. दिवस उगवूनी किती वर आला, बाजार पुढे सारा जर जर गेला. दिवस उगवूनी किती वर आला, बाजार जर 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 गेला. दिवस उगवूनी किती वर आला, बाजार पुढे सारा जर जर गेला. दिवस उगवूनी किती वर आला, बाजार पुढे सारा जर जर गेला. दिवस उगवूनी किती वर आला, बाजार पुढे सारा जर जर गेला. दिवस उगवूनी किती वर आला, बाजार पुढे सारा जर जर गेला. दिवस उगवूनी किती वर आला, बाजार पुढे सारा जर जर गेला. दिवस उगवूनी किती वर आला, बाजार पुढे सारा जर जर गेला. ए पुरियो,
पोरींनो, जिचा तिचा माल फुकारीत चालायचा.
जिचा तिचा माल पुकारी चालायचा.
आ
गिराईक आलं तर सोडायचं नाही बर का, माल द्यायला घ्यायला.
कशाला ग असं पटक्यान नाव घे,
हा
चालायचं माल फोकार.
मग
गे भाऊ लोणी.
ए लोणेवाले, लोणे बाबू, घेतो का?
हा काय काय?
घेतो का? बोंबला आंबरस.
ए बोंबलाचा आंबरस.
घे बाई लोणी.
ए लोण्यावाले.
हो गे रे भाऊ, घेतो का मा दूध घेतो का?
हा काय?
मा दूध देतो. अग मावशे, अग मावशे, अग मावशे, अगं मावशे, अगं मावशे, अगं चादर तिला काय करू राहिली तू?
पाणी आण, पाणी आण, पाणी आण, पाणी आण. अगं तू तर म्हणते हाग मावशी, हाग मावशी, मग हाग मावशी. काय झालं?
ए तू काय हागायला बसली होती?
काय ग?
अगं मी तुला हाग मावशी नाही बोलले, मी तुला अगं मावशी बोलले.
हा, तू म्हणजे हाग मावशी बोलली.
अगं हा पायना नाही ओळखीचा नाही पाळखीचा नाही कधी मला व्हॉट्सअपला चॅटिंग केली नाही, कधी माझ्याशी पबजी गेम खेळला नाही, कधी फ्री फायर खेळला.
नाही वळखीचा नाही पाळखीचा. हा हा.
गपकेर मेळ्यामध्ये आला आणि माझा हात धरला ग मावशी.
ए भाऊ, तू ये ना एक काम कर, थोडा दम काढ, तुला आता मोकळी करते.
हा
अगं लय कळ लागली ग चादडे.
हा
अरे ती कवळी पोरे आता दोन चार पोरं झाले.
असं का?
हा, ते सोडून तिला.
ऐकलंय का म्हणलं गवळणी हो?
हा
केव्हापासून आवाज येतो तुम्हाला?
हा,
तुम्हाला ऐका येत नाही
आम्हाला काय ऐकू येत? आमच्या आमच्या नादात चालले आम्ही गवळणी.
असं? हा हा सोडणार नाही, सोडणार नाही, अजिबात जमणार नाही.
हे भाऊ, तिचा हात सोड, तिचा हात सोड, तिचा हात सोड.
मावशी त्याला चावत होती का मला चावत होती नेमकी?
ती लय बेकार आहे मग. हा सोड म्हणते ना.
ऐकलंय का म्हणलं गवळणी?
एक काम कर, तिचा हात धरण्यापेक्षा आहे ना माझा हात धर.
हा हा तुझा तिकडे ड्युटीवर धर ना.
धर ना धर.
हा नाही जमणार.
तुला काय भीती झाली का तुझ्या हाताला? हा? भाऊ, कोमाचा कोम,
हा ए कोमाचा कोण,
कोणाचा कोण?
कोणाचा कोण?
तुझी नाही वळख नाही पाळख. तुला काढलं कोणी, धाडलं कोणी, हातो भुसकाट का काढबा?
अरे तुला का जर्सीची अवलाद वाटली काय?
काय झालं?
ऐकलंय का म्हणलं गवळणी हो?
हा
आज काय म्हणलं टाटा मस्करी करू नका.
बर,
मला ओळखलं नाही.
तुला काय वळखाय? तुझ्या कपाळावर बोर्ड आहे का?
अय
जर कधी बोर्ड असत ही एस टी महामंडळ म्हणून मी बसले नसते का?
हा
ए, डायरेक्ट उडी मारून टाक.
आज का गवळणी हो.
हा हा,
अगं गोकुळचा राजा तो कोण?
गोकुळचा राजा आहे ना, गोकुळचा राजा तो नंद राजा.
कोण? शाबास.
हा, मला विचारायचं शहाण्या बाईला.
हा खरंय, तू सर्वात शहाणी.
मग मी
गोकुळचा राजा तो
गोकुळचा राजा नंद राजा.
नंद राजा.
हा
नंद राजाला मुलं किती?
माहिती आहे ना मला.
किती?
मला विचारायचं शहाण्या बाईला.
हा, मग तुलाच विचारितो ना शहाणीला.
हा, येडा आहे का तू?
हा हा ए मग तुलाच विचारू राहिलो.
मला विचारायचं. गोकुळचा राजा नंद राजा, त्याला मुलं दोन,
नंद राजा दोन. शाबास.
त्या मुलांची नावं अमिताभ बच्चन, धर्मेंद्र.
हा
ए,
काय झालं?
मला वाटलं मावशी शानी का काय, ती मावशी शानी उठली आणि चुलीत जाऊन मुतली अशी काय.
मला वाटत
ए चुलीत जाऊन
नाही तर काय.
अगं नंद राजाला दोन.
नंद राजाला मुलं दोन. थोरला तो बळीराम, दुसरा तो श्रीकृष्ण.
बळीराम, श्रीकृष्ण.
श्रीकृष्ण आहे, बरोबर आहे.
हा हा तो तो तुमच्या समोर उभा आहे.
हा, म्हणजे तू श्रीकृष्ण, तू श्रीकृष्ण.
हो. मी.
अरे ए, अरे बाळा, ए बाळा, तुम्हाला ओळख नाही का?
हा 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 तू कोण?
मी तुझी आई देवकी ना. हे दोन गोष्टी
काय झालं? अरे दोन गटपे म्हणजे शहाणे.
अगं मावशी.
तसं नाही, तू लहान होता, एकदम एवढा एवढा होता, तू लय रडत होता, तुला कडीवर घेतलं.
हा हा बरोबर. एवढा होतो, लय रडत होतो, कड्यावर घेतला असं.
मी म्हणले बाळा तुला काय लागत, मी म्हणले बाळा तुला काय लागत, तू म्हणला मम्मी मम्मी आई आई मला केळी लागत आहे, केळी.
हा काय लागत? हा केळी
आता केळी कुठं घरामध्ये राहते का, बाजारात राहते.
नाही, बरोबर आहे. बाजारात राहत्या, मळ्यात राहत्या.
मग मी काय केलं, बरोबर आहे, मग मी काय केलं, एक आरसा घेतला घरातून, आरसा घेतला, तुला कडीवर घेतलं,
हा काय केलं? आरसा घेतला, मला कड्यावर घेतलं.
मळ्यात गेले,
हो,
केळीचा बाग होता, मोठा बाग होता केळीचा.
मोठा बाग होता. खरंच
केळीच्या बागात बागापाशी गेले, हा केळीच्या केळीच्या झाडापाशी गेले, ते केळीच्या झाडाखाली आरसा ठेवला,
खरंच हुशार बाई. हा हा म्हणजे झाडाखाली आरसा ठेवला, बरोबर.
आरसा ठेवला, त्या केळीचं वरच प्रतिबिंब प्रतिबिंब त्या आरशात पडलं.
प्रतिबिंब आरशात पडलं, वरचे केळ खाली दिसू लागले.
मग तुला काय म्हणले बाळा, ए बाळा रडू नको, ए बाळा रडू नको, वर पाय पाय काय पाहतो केळ, खाली पाय केळ.
हा रडू नको. हा हा खाली पाहिजे रे छान आहे.
काय झालं?
हा खालचा नको मला, अजिबात नको.
खालचं नाही पाहिजे का? बर भाऊ, तुला काही ओळखलं नाही, तुझी पाच नामाची ओळख सांग तर ओळखू येईल आम्हाला.
म्हणून म्हणलं गवळणी हो. हा असं ना ऐकलं का म्हणलं गवळणी हो?
मग हा
अगदी म्हणलं हात जोडून उभं राहत,
ए पूर्व हात जोडून उभे राहा.
हो जोडले हात.
जोडले.
खांद्यावरचे पदर डोईवर घ्यायचे.
ए पुरी खांद्यावरचे पदर डोईवर घ्या.
हो
घेतले.
ए ए त्या बापानं असं केलं का? ए अगं खांद्यावरचे पदर डोक्यावर घ्या.
काय झालं? ए भाऊ एक काम कर, तुला आहे ना सकाळी नाईन्टी पाहिजे एवढं काष्टा घालून देतो का?
हा ए काष्टा घालतो शहाणे.
काय झालं?
अगं
हा
पदर खांद्यावर डोक्यावर घेतले, हात जोडा.
घेतले,
अगं तुम्ही तुम्ही
जोडले, हा जोडले.
हात जोडा, डोळे अडका.
ए पुरी,
अगं तुमचे,
आमचे हो
ए पुरी, तू दोन्ही डोळे अडक, मी एक डोळा उघडत होते.
का ग मावशी?
अगं हाय ना, आपले शटर उघडे करायला बसलाय.
ए
अगं शटर नाही,
हा मग
मी तुम्हाला ओळख सांगतो माझी.
तुझी ओळख सांगायची.
अडकले डोळे, करू सुरुवात.
हा लाईट बंद करू का?
काला
मग करू का सुरुवात? मला लाईट बंद करावं लागेल ना.
नाही नाही, ओळख सांगायला.
ओळख सांगायला. बर बर, ओळख सांग.
हा म्हणून म्हटलं गवळणी हो, माझी ओळख तुम्हाला सांगतो.
हा हा
मुळ राधे ऐक जरा, सांगतो तुला ग. मुळ राधे ऐक राधे, सांगतो तुला ग. मुळ राधे ऐक राधे, सांगतो तुला ग. मुळ राधे ऐक जरा, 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 सांगतो तुला ग. वसुदेव माझा पिता, देवकी ग माझी माता. वसुदेव माझा पिता, देवकी ग माझी माता.
वसुदेव माझा पिता, देवकी ग माझी माता. वसुदेव माझा पिता, देवकी ग माझी माता.
वसुदेव माझा पिता, देवकी ग माझी माता. वसुदेव माझा पिता, देवकी ग माझी माता.
वसुदेव माझा पिता, देवकी ग माझी माता. वसुदेव माझा पिता, देवकी ग माझी माता.
मुळ राजा ऐक जरा, सांगतो तुला ग. मुळ राजा ऐक जरा, सांगतो तुला ग.
राजा ऐक जरा, सांगतो तुला ग.
मुळ राजा ऐक जरा, सांगतो तुला ग. मुळ राजा ऐक जरा, सांगतो तुला.